नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी ते म्हणजे पावसाळी अधिवेशनात जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारची मोठी घोषणा. सोमवारपासून राजधानी मुंबईत विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या पावसाळी अधिवेशनात वेगवेगळ्या मुद्द्यावर चर्चा सुरू आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर देखील अधिवेशनात सविस्तर चर्चा होताना दिसत आहे. महाराष्ट्राच्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन योजनेबाबत सुद्धा पावसाळी अधिवेशनात चर्चा झाली आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की काल 4 जुलै 2025 रोजी जुनी पेन्शन योजनेचा बाबत प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. या प्रश्नावर उत्तर देताना सरकारकडून माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पुढील कारवाई केली जाणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. अशा परिस्थितीत आता आपण जुनी पेन्शन योजनेच्या बाबत काय प्रश्न उपस्थित झाला होता आणि सरकारने यावर काय उत्तर दिले आहे याबाबतचं डिटेल माहिती जाणून घेणार आहोत. तर सरकारने काय म्हटले आहे, केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासन सेवेत 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झाले आहेत, मात्र त्यांची पदभरती जाहिरात 1 नोव्हेंबर 2005 या तारखेच्या आधी निघालेली होती. अशा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाकडून जुनी पेन्शन योजना बहाल करण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्र राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या पदभरतीनुसार 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू नाही. राज्यातील फक्त 100% अनुदानावर असणाऱ्या शाळांमधील शिक्षकांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ बहाल करण्यात आला आहे. त्यामुळे शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी संबंधित जुनी पेन्शन योजनेसाठी पात्र पण 100% अनुदान नसलेल्या शाळेतील शिक्षकांना सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे अशी मागणी केली. या संदर्भात त्यांनी काल अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला आणि यावर सरकारकडून आपली भूमिका क्लिअर करण्यात आली. खरे तर राज्य शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी शिक्षक आमदार विक्रम काळे यांच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की 100% अनुदानावर नसणाऱ्या शाळांमधील 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत रुजू झालेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ म्हणजेच सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका प्रलंबित आहे. दरम्यान या याचिका सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पुढील कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती देखील शिक्षण राज्यमंत्र्यांकडून देण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.